कोण आणले कुकू पिल्लू ये?
ते दादा आलाय. कोण आले बघ.
काय म्हणले ते? काय म्हणाले? हां, दूध पे म्हणाले. हे बघा मित्रांनो, कुत्र्याचं पिल्लू आणलंय आमच्या गल्लीत. हे रुचितनं आणलाय. आणि हे म्हशीचं रेडकू पण आहे बघा इथं. हे पण इथं रेडकू आहे म्हशीचं. हे चाटाले बघा ते. नुसता दूध दूध प्याले कुकू. चल भाकरी का म्हणून सांग जा तिथं जा. एक तांब्याभर दूध आण. काय एक तांब्याभर दूध आण कुकूला.
खुले पाय करतोय.
खाई ना बघ ते. सांडला बाई सगळं.
खायचं नाही.
सांडालायस तू सगळं आणि
बिचारे तुम्हाला बिराले.
मला भ्याले. तुला कसं कळलं?
ओ, कुठं आहे ते? कुठं आहे? हे खायला बघ. हा की.
आंबाला जर वरण घाल की.
काय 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 बाई, ही गेले बघा, ही गेले. कोणाले बघ, कोणाले, कोणाले चावलंय.
चावले.
ओय, चावल हे हाताला हाताला चावली ते.
मला.
इकडे बघा, हे रिडकूच मला चाटा लागले गालाला. याला पण आता भूक लागल्या.
सोडा की. ना. ओय, ते पोत काढा. ओ, काढा की. आ, काढा की.
तू काढ की पोतं जाऊन, ते पुढे जाऊन काढ.
ए, त्याला पेला.
त्याला त्याला पेला धरू.
त्याला की. त्याला की हंबाला. त्याला की.
हे आंबा इकली, तिकडे जा म्हणून सांग, आंबाला जा म्हणून सांग.
घ्या, घ्या की.
धरलो. हं. ते आलं बघ इकडे बाहेर.
ते बांधा. ओ, ते बांधा. ते बांधा.
असू दे. ते का वडालायस? कुकुल घे इकडे त्या पुढं.
तुम्ही घ्या.
नाही, मी घेत नाही, तू जाऊन घे.
चावतंय.
चावत नाही, घे, बारका आहे अजून.
निम्मा येतं. निम्मा. निम्मा. या.
नको, झोपले ते. झोपले या. मी येत नाही, जा. झोपले, झोपले.
बस, झोपले, झोपू दे आता, हां. ते आंबाला हे कर, ते आंबा हे करले बघ तुला. बघ ते तुला हे कसं करले, तू कसं करले ते आंबा. तर मित्रांनो, आम्ही आणलं आहे बघा, हे छोटंसं कुत्रं आमच्या रुचितनं आणलं आहे. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ केला यो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.